सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
अतिग्रेत बिबट्याने पाडला कोंबड्यांचा फडशा. हातकणंगले या गावात विजय शामराव गोंधळी या शेतकऱ्याचे रामलिंग डोंगराच्या बाजूला लहान शेड आहे. यामध्ये त्यांना गावठी कोंबड्या पाळल्या आहेत. यामधील पंचवीस कोंबड्यांचा फडशा बिबट्याने पाडला आहे. यामध्ये त्याचे अंदाजे दहा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भेट दिली व त्यांनी बिबट्याच्या पावलांच्या ठशाचे निरीक्षण करून परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे सांगितले आहे. त्या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने बिबट्याचा शोध घेतला जाणार असल्याचे वनपाल वंजारी यांनी सांगितले आहे. सध्या शेतात सोयाबीन व भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी शेतकऱ्याची धांदल उडाली आहे. त्यात बिबट्याच्या वावराने शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही दिवस हा बिबट्या परिसरातील डोंगर भागातून फिरत आहे. त्याला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासात सोडावे अशी शेतकऱ्यांच्यातून मागणी होत आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.